नमस्कार, आज आपण लगोरणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या गावामध्ये आपण आलेलो आहे. आपल्या नेचर केअर फर्टिलायझरचे अं, बरेचसे प्रॉडक्ट ह्यांनी वापरलेले आहेत. हे बाळासाहेब पेटकर म्हणून आहेत. हे डाळिंब बागायतदार, दीड एकर डाळिंबाची बाग आहे यांची. ह्या ह्या शेतकऱ्यांनी आपल्या कंपनीचं नेचर केअरचं सुपर ओरा, पृथ्वीरिच ओरा आणि झिरो चोवीस चोवीस ह्या खताचा यांनी वापर केलेला आहे. ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचाही वापर केलेला आहे. डाळिंबीची कंडिशन बघताय आपण. त्यांचं मनोगत, आपल्या कंपनीच्या प्रोडक्टविषयी त्यांचं मनोगत काय आहे ते त्यांच्या शब्दात आपण ऐकून घेऊ. तुम्ही नेचर केअरचं पृथ्वीरिच ओरा वापरलेला आहे, झिरो चोवीस वापरलेला आहे, त्याबद्दल तुमचं मत सांगा, कंडिशन सांगा, काय परिस्थिती वाटली तुम्हाला?
हो. व्यवस्थित रिझल्ट आहे, त्याच काय अडचण नाही. साईज होती, कलर येतोय आणि कुठलं काय अडचण येत नाही.
आणि तुमच्या डाळिंबीच्या बागाला कुठं मर वगैरे काय आहे का?
नाही नाही नाही.
तुमचं पूर्ण नाव सांगा डिटेल जरा.
बाळासाहेब लिंबाजी पेटकर.
राहणार?
नगोर्ली, माढा आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणपन्नास नव्याण्णव.
तुम्ही जे नेचर केअरचं पृथ्वीची ओरा वापरले, झिरो चोवीस चोवीस वापरलेला आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आहे ते, म्हणजे काय तुम्हाला काय वाटलं तुम्हाला, किंवा ग्रीन हार्ट स्पेशल वापरलेला आहे,
हां हां. ही काय साईज होती, शायनिंग येते बाबा, दाना भरपूर भरते ते, असं काय कुठला आत काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. कुठला रोग वगैरे काय नाही?
रोग वगैरे काहीच नाही.
मर वगैरे कुठं काय नाही?
नाही नाही नाही, काहीच नाही.
धन्यवाद.